महाराष्ट्र राज्याचा आश्वासक चेहरा या राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय दादा माझे नेते आदरणीय नामदार सु मुश्रीफ साहेब आदरणीय बापू आणि आपण सर्व आजच्या या शेतकरी मेळाव्याची गर्दी बघता आदरणीय अजितदादांनी आणि आदरणीय अजितदादांबरोबर जाण्याचा साहेबांनी घेतलेला निर्णय किती योग्य होता हे आजच्या गर्दीवरून आपण सगळ्यांनी दाखवून दिलेलं आहे आणि त्याचा दुसरा एक अत्यंत उत्तम दाखला दादा मला द्यावासा वाटतो की आपल्याबरोबर आदरणीय आमदार हसन मुश्रीफ साहेब आले त्यानंतर कागल तालुक्याच्या सार्वजनिक जीवनामध्ये दोन सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुका झाल्या त्यातली पहिली निवडणूक झाली बिद्री सहकारी साखर कारखान्याची आणि दुसरी निवडणूक झाली आजरा सहकारी साखर कारखान्याची या दोन्ही सहकारी साखर कारखान्यामध्ये सभासद शेतकऱ्यांनी आदरणीय हसनसो मुश्रीफ साहेबांवर विश्वास टाकला आणि दोन्ही सहकारी साखर कारखाने साहेबांच्या ताब्यात दिले याचा अर्थच असा आहे की साहेबांनी घेतलेल्या निर्णयांवर शेतकऱ्यांचा पूर्ण विश्वास आहे आणि ते शेतकरी आज या मेळाव्याला उपस्थित राहिलेले आहेत दादा महाराष्ट्राचा आश्वासक चेहरा म्हणून आम्ही तरुण आज तुमच्याकडे बघतो आहोत सातत्याने शेती संदर्भात आपण खूप चांगले निर्णय आतापर्यंत घेतलेले आहेत दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान दिलं पाहिजे आणि ते अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर पोहोचलं पाहिजे हा क्रांतिकारी निर्णय सुद्धा आपण सत्तेत आल्यानंतर घेतला साधारणपणे तर महाराष्ट्राचे अर्थमंत्री महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून आपण जवळजवळ जवळ त्रेचाळीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं एका बाजूला शेतीत भांडवल पाहिजे शेतीला तंत्रज्ञान पाहिजे पण भांडवल आणि तंत्रज्ञान तंत्रज्ञान वापरून जे पीक येतं त्या पिकाला चांगली बाजारपेठ सुद्धा उपलब्ध झाली पाहिजे पण शेतकऱ्याला चांगली बाजारपेठ मिळत नाही शेतकऱ्याचा कांदा सडतो शेतकऱ्याचा बटाटा सडतो मग शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी येतं शेतकरी कांदा रस्त्यावर ओततो शेतकरी आंदोलन करतो शेतकऱ्याचा रस्ता कांदा शेतकऱ्याचा कांदा रस्त्यावर ओतला गेला नसला पाहिजे यासाठी दादा समृद्धी महामार्गावर आपण तेरा ठिकाणी कांद्याची महाबँक सुरू केली आणि शेतकऱ्याला योग्य न्याय मिळाला पाहिजे शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे ही भूमिका आपण घेतली दादा तुमच्याकडे असंख्य डोळे आहेत पण तुमच्याकडे एक डोळा आहे तो जास्त मला महत्वाचा वाटतो शेतीकडे बघण्याचा जो विधायक डोळा तुम्हाला लाभलेला आहे त्या डोळ्याचं मला जास्त कौतुक का। आहे कारण नादो महानोर म्हणाले होते या नभाने या भुईला दान द्यावे या मातीतून चैतन्य गावे अशी कोणती पुण्य येती फळाला जो नळ्याला चांदणे लकडून जावे एवढी ताकद या शेतकऱ्यांमध्ये असते त्या शेतकऱ्यांसंदर्भात दादा सत्य झाल्यानंतर आपण अत्यंत विकासाभिमुख निर्णय घेतले आज एवढ्या मोठ्या संख्येने इथं महिला उपस्थित आहेत आमचे साहित्यिक उत्तम काम

कुणाचीही असो तिचा सन्मान करावा तिने टाकलेला शब्द फुलासारखा झेलावा प्रत्येक आईचा आपण सन्मान केला पाहिजे स्त्रियांकडे बघण्याचा हा निरोग आणि निकोप दृष्टिकोन दादा तुमच्या कृतीतून आम्हाला दिसतो स्त्री पुरुष समानतेपेक्षा स्त्री पुरुष हे एकत्र फुललेलं सहजीवन आहे हा विचार तुम्ही महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजवत आहात याचा तरुण म्हणून आम्हाला अभिमान आहे दादा तुमचे दोन निर्णय महिलांच्या संदर्भातले मला जास्त महत्वाचे वाटतात आपण राजलक्ष्मी साईबाई महाराजांचं स्मारक बांधत आहात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या मुली शिकत नव्हत्या ज्या मुली बाहेर पडत नव्हत्या मनातला उमरा काढून टाकत नव्हत्या त्या काळामध्ये सावित्रीबाई फुले उभ्या राहिल्या आणि सावित्रीबाई फुले म्हणाल्या मी पहिल्यांदा शिकीन आणि मी शिकल्यानंतर या देशातल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलीला शिकवीन त्या सावित्रीबाई फुलेंनी भिडेवाड्यामध्ये ज्योतिबांच्या संगतीनं मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली ते तिथलं बांधकाम जवळजवळ जमीन उद्ध्वस्त झालं होतं त्याच्याकडे कुणीही बघत नव्हतं दादा बहुजन समाजातला तरुण म्हणून मी या सांगावमध्ये तुमचं जाहीर अभिनंदन करतो सावित्रीबाई फुलेंच्या भिडेवाड्यासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी तुम्ही दिलात आणि ते स्मारक व्हावं यासाठी आग्रही बघण्याचा सामाजिक आणि सार्वजनिक दृष्टिकोन मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही आमचे भालेराव ले गाजराचा वाफा जन्मा घालून या बापा काय मिळवला लेकीचा जलम कुण्या घाताला येण्यानं परायाच्या घरी बैल राबतो भाड्यानं अशी सार्वत्रिक मानसिकता असण्याच्या काळात सावित्री उभी राहिली होती ज्योतिबा उभे राहिले होते आणि हाच बहुजन समाजाचा विचार आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहात ज्या शाहू महाराजांनी कुस्ती जतन केली गंगावेस तालमीला दादा तुमची सकाळची भेट होती अधिकारी वेळेवर आले नाहीत पण तुम्ही वेळेवर गेलात गंगावेस तालमीचा चेहरा बदलण्यासाठी लागेल तो निधी देण्याचं आश्वासन तुम्ही दिलं एका बाजूला फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला कृती मात्र वांच ठेवायची असा एक विचार आहे पण फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेत असताना त्या फुले शाहू आंबेडकरांचा विचार पोहोचवता येतो का याचाही विचार करायचा हा विचार दादा तुम्ही करतात हे आमच्या दृष्टीनं फार महत्वाचं आहे एका बाजूला मुख्यमंत्री महाराष्ट्रावर सातत्याने आरोप होतात अगदी ते कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांपासून झाले की पश्चिम महाराष्ट्र संदर्भातच नेते विचार करतात विदर्भ मराठवाड्याचा विचार करत नाहीत दादा उपमुख्यमंत्री झाले दादानी जवळ जवळ सहा हजार कोटी रुपये विदर्भाच्या विकासासाठी दिले पंधराशे कोटी रुपये गोसी खुर्द प्रकल्पासाठी दिले त्याच विदर्भामध्ये एकोणतीस जलसिंचन प्रकल्प सुरू होत आहेत शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी आली पाहिजे शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाण म्हणायचे शेतकऱ्याला जोपर्यंत आपण कृषी औद्योगिक स्वप्न दाखवत नाही तोपर्यंत शेतकरी सुखी होणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याला शेती परवडणार नाही कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा कृषी औद्योगिक परंपरेचा विचार दादा तुम्ही जतन करत आहात हे आमच्या दृष्टीने एक निर्णय जो जो मला जास्त वाटतो वाट कारण माणूस मोठा होतो तो, तो माणूस कुठला ना कुठला खेळ खेळत असतो आज आमचे नामदार हसन साहेब मुश्रीफ एवढे मोठे झाले मुश्रीफ साहेबांसारखं उत्तम क्रिकेट कुणीही खेळत नव्हतं सांघिक खेळ खेळत खेळत समाजाला सुद्धा सांघिक वृत्तीनं पुढे नेलं पाहिजे हा विचार असतो असतो असं क्रीडा विद्यापीठ उभं राहिलं पाहिजे म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिला क्रांतिकारी निर्णय आदरणीय दादाने घेतला सहाशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून याच संभाजीनगर नगरमध्ये एक क्रीडा विद्यापीठ झालं पाहिजे हा निर्णय दादा तुम्ही घेतला ही जी खिलाडू वृत्ती लागते परिस्थितीला भेटण्याचं सामर्थ्य लागतं किती संकट आली तरी संकटाच्या मुंडक्यावर पाय देऊन उभं राहण्याचं जे विवेकवादी सामर्थ्य लागतं ते दादा सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे आणि तुमच्याच पावलावर पाऊल ठेवून आदरणीय नामदार हसनसो मुश्रीफ साहेब काम करतायत संबंध कोल्हापूर जिल्ह्याच्या विविध संस्थांवर साहेबांची असणारी पकड बहुजन समाजासाठी साहेबांचा असणारा दृष्टिकोन अतिशय महत्वाचा आहे आणि दादा परवा राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला